सांगली येथील मार्केट कमिटीत डिजिटल पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान समारंभ संपन्न. सभापती सुजय शिंदे व उपसभापती रावसाहेब पाटील यांच्या हस्ते गौरव. सांगली येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत एक विशेष आणि प्रेरणादायी कार्यक्रम पार पडला. डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष मनोहर पवार व जत तालुका अध्यक्ष प्रकाश किरणकर यांचा बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे व उपसभापती रावसाहेब पाटील यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर, बाजार समितीचे सदस्य, पत्रकार बांधव तसेच डिजिटल माध्यमातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. डिजिटल पत्रकारिता ही ग्रामीण भागाच्या आवाजाचे महत्त्वपूर्ण साधन ठरत असून या माध्यमातून जनतेच्या प्रश्नांना दिशा मिळत असल्याचे गौरवोद्गार यावेळी काढले. उपस्थित मान्यवरांच्यामध्ये सभापती माननीय सुजय नाना शिंदे यांनी आपल्या भाषणात म्हणाले, पत्रकार हे समाजाचे आरसे असून त्यांच्या कार्याची योग्य ती दखल घेणे हे आपले कर्तव्य आहे. डिजिटल पत्रकार संघटना गावोगावी सत्याचे प्रतिबिंब दाखवत असून त्यांचा सन्मान करणे हे अभिमानास्पद बाब आहे. आपल्या भाषणात पुढे म्हणाले, डिजिटल पत्रकारितेचे कौतुक करत सांगितले की पत्रकार संघटना समाजहितासाठी काम करत असून सत्य घटनांना वाचा फोडणे हे त्यांचे खरे योगदान आहे. यावेळी सत्कारास उत्तर देताना सांगली जिल्हा अध्यक्ष मनोहर पवार व तालुका अध्यक्ष प्रकाश किरणकर यांनी संघटनेच्या वतीने आभार व्यक्त करत सांगितले की हा सन्मान आमच्या कार्याला बळ देणारा असून आम्ही भविष्यातही निस्वार्थपणे लोकहितासाठी काम करत राहू. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत उत्साही वातावरणात पार पडले. शेवटी उपस्थित सर्वांचे आभार मानण्यात आले आणि पुढील सामाजिक उपक्रमामध्ये एकत्र येण्याचा निर्धारही व्यक्त करण्यात आला. यावेळी बाजार समितीचे संचालक स्वप्नील शिंदे, मिरज येथील बाजार समितीचे सभापती माननीय बुरशे, कवठेमहांकाळ बाजार समितीचे सभापती माननीय महेश पवार, हमाल प्रतिनिधी माननीय मारुती बंडगर, संचालक काडाप्पा वारद, संस्थेचे सचिव माननीय महेश चव्हाण, सोमनिंग चौधरी, राजू जेऊर यांच्यासह अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.